आज शेतकऱ्यांच्या शेतीपंपातील शेतीपंपाबाबत जे वेळापत्रक असतं, त्याचबरोबर शेतीपंपाचा जो विद्युत पुरवठा आहे जो सातत्याने खंडित होत आहे, त्या विषयाबद्दल सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर महावितरणचे अधीक्षक अभियंता आणि त्यांचे रिजनल ऑफिसर यांच्यासोबत एक महत्त्वाची चर्चा पार पडली. आपण आता पाहतोय की सातारा जिल्ह्यामध्ये कडाक्याची थंडी पडलेली आहे. पारा हा जवळपास दहा अंशाच्या खाली गेलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यामध्ये जे शेतीपंपाचं विद्युत पुरवठ्याचं जे वेळापत्रक आहे त्यामध्ये कधी दिवसा कधी रात्रीचा विद्युत पुरवठा केला जातो. रात्रीच्या वेळी अशा थंडीमध्ये आपल्या पिकांना पाणी देणं हे शेतकऱ्यांसाठी अतिशय जिगरीचं काम होऊन बसलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एखाद्या शेतकऱ्याला आपला जीव सुद्धा गमवावा लागू शकतो. त्याचबरोबर जे काय वेळापत्रक महावितरणकडून घालून दिलेलं असतं ते वेळापत्रकामधील वेळेत विद्युत पुरवठा होताना दिसत नाही. जी वेळ दिलेली असती त्या वेळेमध्ये जवळपास दोन ते तीन वेळा हा विद्युत पुरवठा खंडित करण्यात येत असतो. या सर्व गोष्टी जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणून देणं खूप गरजेचं होतं, कारण आपण बघतोय की जर आपली वेळ सकाळी नऊ ते दुपारी तीन किंवा पाच पर्यंत असेल तर त्यामध्ये कमीत कमी तीन ते चार वेळा हा विद्युत पुरवठा खंडित केला जातो, ज्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड मोठा त्रास होताना दिसतो. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी जर लाईट विद्युत पुरवठा दिला तर एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये त्या ठिकाणी जाऊन आपल्या शेताला पाणी देणं हे खूप जिकरीचं होऊन बसतं. आणि या सर्व गोष्टींवरती पर्याय शोधण्यासाठी आज आम्ही जिल्हा प्रशासन त्याचबरोबर महावितरण अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. आपल्या जिल्ह्याचे जे विभागीय अधिकारी आहेत त्यांच्यासोबत झालेली चर्चा अतिशय सकारात्मक झालेली आहे आणि एकूण झालेल्या चर्चेमध्ये त्यांच्याकडून फार चांगली माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे.
त्यांनी एक शब्द दिलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत विद्युत पुरवठा खंडित होणार नाही आणि त्यासाठी जे काय मार्ग, ज्यासाठी जे काय पर्याय द्यावे लागतील, जे काय काम करावं लागेल ते आम्ही तातडीने करू. मात्र रात्री आणि दिवसाचे वेळापत्रक आहे ते मागच्या जवळपास बावीस ते चोवीस वर्षापासून ते वेळापत्रक फॉलो केलं जात आहे. त्यामुळे त्यामध्ये बदल करणं हे अतिशय कठीण होऊन जाईल. मात्र तुम्हाला विद्युत पुरवठा खंडित होणार नाही यावर मात्र आम्ही काळजीपूर्वक काम करू असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र सातारा जिल्ह्यातील सामान्य शेतकऱ्यांच्या वतीनं मी महावितरणला एवढंच सांगू इच्छितो की एका बाजूला एम I D सीतल्या कंपनींचा विद्युत पुरवठा कधीही खंडित होताना दिसत नाही, पण शेतकऱ्याचा पुरवठा मात्र सातत्याने खंडित केला जात आहे. शेतकऱ्याला सरकारने वीज बिल माफ केलं आहे, मात्र वीज बिलाचा जो काय आकडा असतो त्यापेक्षाही जास्त रक्कम एक पीक घेण्यासाठी शेतकरी खर्च करत असतो आणि आपल्या सततच्या चुकीच्या पद्धतीच्या वीज पुरवठ्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान होताना दिसत आहे. त्याच्यामुळे यावर तातडीने काम होणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांना सुरळीत विद्युत पुरवठा देणं गरजेचं आहे. जर यावर पुढच्या आठ दिवसामध्ये जिल्हा प्रशासन आणि महावितरणकडून काम झाले नाही तर मात्र जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकत्र करून एक मोठं आंदोलन सातारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं उभारावं लागेल, हे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज प्रशासनाला सांगू इच्छितो आणि त्यांनी तातडीने हा विद्युत पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा येणाऱ्या आंदोलनासाठी तयार राहावं, एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.